नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि स्वागत आहे आपलं Rashtra Maharashtra मध्ये. आज आपण एक धक्कादायक घटनेवर चर्चा करणार आहोत. रवींद्र वायकर यांच्या मेहुण्यावर मतमोजणी केंद्रावर मोबाईल वापरल्याचा गंभीर आरोप आहे आणि या प्रकरणात आता एक नवी आणि अत्यंत महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. रवींद्र वायकर यांचा मेहुणा मंगेश पांडिलकर मतमोजणी केंद्रावर मोबाईल वापरताना आढळले होते. आधी यावर केवळ मोबाईल वापरल्याचा आरोप होता, आता मात्र असं दिसून आलेलं आहे की तो मोबाईल ईव्हीएम शी जोडलेला होता. मुंबईतील उत्तर पश्चिम वायव्य मतदारसंघात लोकसभा निवडणुकीच्या वेळी शिवसेनेचे रवींद्र वायकर आणि शिवसेना उद्धव गटचे अमोल कीर्तीकर यांच्यात अत्यंत चुरशीची लढत झाली. हे निवडणूक क्षेत्र मुंबईच्या राजकारणात महत्त्वाचे मानले जाते. प्रारंभिक मतमोजणीच्या परिणामानुसार अमोल कीर्तीकर विजयी ठरले होते. त्यांच्या विजयानंतर समर्थकांमध्ये आनंदाची लाट उसळली होती. तथापि फेरमोजणीच्या निर्णयानुसार शिवसेनेचे रवींद्र वायकर विजयी ठरले आणि त्यांना अवघ्या अठ्ठेचाळीस मतांनी विजय मिळवून खासदार म्हणून घोषित करण्यात आले. या बदलामुळे सगळे आश्चर्यचकित झाले. आता या प्रकरणात एक नवीन ट्विस्ट आलाय. फेर मतमोजणीमध्ये काही गोंधळ झाल्याचे समोर आले आहे. काही अहवालांनुसार मतमोजणी प्रक्रियेत तांत्रिक समस्या किंवा मानवी चूक झाली असल्याचा संशय आहे. या घटनेवर अमोल कीर्तीकर यांनी आपली नाराजी व्यक्त केली आहे आणि न्यायालयात दाद मागण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यांचा दावा आहे की फेर मतमोजणी प्रक्रियेत पारदर्शकता नव्हती. मतमोजणीच्या दिवशी रवींद्र वायकर यांचे मेहुणे मंगेश पांडिलकर मतमोजणी केंद्रावर मोबाईलचा वापर करत असल्याचे आढळून आले. पांडिलकर यांनी कोणतीही परवानगी न घेता मोबाईल वापरल्यामुळे निवडणूक आयोग आणि संबंधित अधिकाऱ्यांनी त्यांची गंभीर नोंद घेतली. या घटनेबद्दल हिंदू समाज पक्षाचे उमेदवार भरत शहा यांनी वनराई पोलीस स्टेशन आणि निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे तक्रार केली होती. त्यांनी या प्रकरणात सखोल चौकशीची मागणी केली होती. आता तपासात एक धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. पांडिलकर जे मोबाईल वापरत होते तो ईव्हीएम शी जोडलेला असल्याचे निदर्शनास आले आहे.
या प्रकरणामुळे मतमोजणी प्रक्रियेत फेरफार होण्याची शक्यता आहे. या प्रकरणी मंगेश पांडिलकर आणि निवडणूक आयोगाच्या एनकोर ऑपरेटर दिनेश गुरव यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास अधिकाऱ्यांनी सांगितले की पांडिलकर यांच्या विरोधात अटक वॉरंट जारी करण्यात येणार आहे. जर या प्रकरणात दोषी आढळले तर पांडिलकर आणि गुरव यांच्यावर कायदेशीर कारवाई होऊ शकते. निवडणूक प्रक्रियेत हस्तक्षेप केल्याबद्दल कठोर शिक्षा होऊ शकते. मतमोजणीच्या दिवशी रवींद्र वायकर यांचे मेहुणे पांडिलकर हे मतमोजणी केंद्रावर मोबाईलचा वापर करत असल्याचा आरोप करण्यात आला होता. हिंदू समाज पक्षाचे उमेदवार भरत शहा यांनी वनराई पोलीस आणि निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे याची तक्रार पण केलेली होती. शहांनी केलेल्या तक्रारीची दखल न घेता तहसीलदारांनी केलेल्या तक्रारीच्या आधारे पोलिसांनी एफ आय आर दाखल केला आणि भरत शहांना या प्रकरणात साक्षीदार बनवण्यात आला आहे. इतकंच नाही तर एफ आय आर ची कॉपी देण्यासही त्यांनी नकार दिला, असा आरोप भरत शहा यांनी केला. मतमोजणीच्या दिवशी मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघात मोठ्या नाट्यमयी घडामोडी पाहायला मिळाल्या. पहिले कीर्तिकर यांना विजयी घोषित करण्यात आले. त्यानंतर फेर मतमोजणीत वायकर हे अठ्ठेचाळीस मतांनी विजयी झाल्याचे जाहीर करण्यात आले. या विरोधात उद्धव ठाकरे गटाने न्यायालयात दाद मागितली आहे. तर आता समोर आलेल्या नव्या माहितीने रवींद्र वायकरांच्या मेहुण्यावर अटकेची टांगती तलवार आहे. या प्रकरणातील पुढील घटनाक्रमाबद्दल माहिती घेण्यासाठी पाहत रहा Rashtra Maharashtra. आपल्याला या घटनेबद्दल काय वाटते हे खाली कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आजच्यासाठी एवढेच. परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.